श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्यापासून शांकभरी नवरात्र सुरू होत आहे. या काळात जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अगदी आपल्याला कोणतेही उपवास करणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये उपाय व सेवा आवर्जून करू शकता. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शांकभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून या पौर्णिमेला शांकभरी पौर्णिमा देखील म्हटले जाते. यंदा 7 जानेवारी रोजी शांकभरी नवरात्र सुरू होत असून 13 जानेवारी रोजी पौष पौर्णिमा अर्थात शांकभरी पौर्णिमा आहे. नवरात्रीच्या या कालावधीत देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घरांमध्ये पाळला जातो. पूर्वी घराघरामध्ये अक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, ताई असा भरपूर मोठा गोतावळा असे, त्यामुळे त्यांना एवढा स्वयंपाक करणे सहज शक्य होत होते. परंतु जसजशी कुटुंबे विभक्त होऊ लागली तसतशी कुळधर्म कुळाचार सोपस्कार बनून राहिला. करणारी बाई एक आणि खाणारी तोंड 10 असली तर तिचा एकटीचा निभाव कसा लागणार, म्हणून हळूहळू कुळाचार घरापुरते मर्यादित रूप घेऊ लागले, त्यात सोयीस्कर बदल होऊ लागले. आता आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये एक अत्यंत प्रभावी लवंगाचा उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे. आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष हे केंद्रित होत असते. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करावं, तसेच आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता नवरात्रीचा पहिला दिवस आहे, आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ जरूर लिहायचा आहे. अगदी आपल्याकडे स्टिकर जरी लावलेलं असेल तरी पण आपण जेव्हा कुंकवाने शुभ लाभ लिहितो तेव्हा आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. मग कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याच कुंकवाने मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ लिहावं. तसेच आपण स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. आता या दिवशी लवंगाचा उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो हा असतोच, मग आपण तिथे देखील हा उपाय करू शकता. प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे.
आणि आपल्याला मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आता आपण शुद्ध तूप घ्यायचं आहे. शुद्ध तूप घेतल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. ही हिरवी वेलची देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला लवंगाचा उपाय करायला घ्यायचा आहे. उपाय करायला घेताना आपण आसन घ्यायचं आहे. आसन देखील काळ्या रंगाचं नसावं किंवा आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा देखील करायची नाही. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, ती सेवा देखील सफल ठरत नाही. तसेच नवरात्रीच्या अगोदर आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी घरातील दुसऱ्या व्यक्तींना देखील आपण सांगून ठेवायचं आहे, कारण की त्यांनी जरी मांसाहार केला तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आता या उपायासाठी आपल्याला 108 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे, अशा 108 लवंगा घ्यायच्या आहे. आता ज्यांना 108 लवंगा घेणे शक्य नसेल तर त्यांनी कोणता उपाय करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. 108 लवंगा आपण एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ खाली टाकायचे आहे आणि आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 ते 3 वड्या त्यावरती ठेवायच्या आहे. नंतर आता आपल्याला याचा जाळ करायचा आहे आणि आपण एक एक लवंग त्यामध्ये टाकायचा आहे. पण एक एक लवंग टाकत असताना आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. मग आपण हा मंत्र 108 वेळा म्हणावा, कारण की आपण 108 लवंग टाकत असताना आपण 108 वेळा आपला हा मंत्र जप देखील होणार आहे. तसेच आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा आपल्याला उघडा ठेवायचा आहे, तसेच खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा उपाय, ही सेवा करण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये आपण गोमूत्र किंवा गंगाजल हे आवर्जून शिंपडावं. आता आपला मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मुलांना अभ्यासामध्ये नोकरीमध्ये यश मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर ही जी काही राख आहे ती राख आपण तिथून उचलायची आहे आणि आपण एखाद्या झाडाखाली ही राख टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते. तसेच आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपण लवंगाचे अत्यंत छोटे छोटे उपाय देखील करू शकता.
जर तुम्हाला नोकरीमध्ये समस्या येत असेल, नवीन नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. अगदी तुम्हाला व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर या संबंधित देखील तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. यासाठी आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या. 2 लवंगाची जोडी घ्यायची आहे आणि ज्या पण व्यक्तीला अडचणी अडथळे आहे मग नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, त्या व्यक्तीच्या डोक्यावरून या लवंगा 7 वेळा फिरवायच्या आहे. 7 वेळा फिरवल्यानंतर दुर्गा देवीच्या चरणी या लवंगा अर्पण करायच्या आहे. असे केल्याने नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. आता हा उपाय अगदी तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा जर तिथे जाणे शक्य नसेल तर घरी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. असे म्हटले जाते की जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर नवरात्रीच्या काळात घराच्या कोणत्याही कोपऱ्यात तव्यावर भाजलेल्या 7 ते 8 लवंगा ठेवा, दुर्गादेवीची पूजा करा. असे केल्याने तुमचे आरोग्य सुधारेल आणि आजारांपासून देखील मुक्तता मिळेल. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये हनुमानाला प्रसन्न करायचे असेल तर हनुमान मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर त्यामध्ये एक लवंग टाकून पवनपुत्र हनुमानाला नवरात्रीच्या काळात आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. मग तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती हनुमानाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. यामुळे आपली इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते. अगदी उद्या मंगळवार आहे, उद्या जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण अत्यंत प्रभावी ठरेल. घरातील पुरुष मंडळींनी सहसा हा उपाय करावा. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण शिवलिंगावरती लवंग अर्पण केले तर आपल्याला राहू आणि केतू या ग्रहांच्या प्रभावापासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. ज्योतिषशास्त्रानुसार लवंग देवी दुर्गाला, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी माता लक्ष्मीला गुलाबाच्या फुलांसह लवंगाची जोडी अर्पण करावी. आता ही लवंगाची जोडी अर्पण करत असताना आपण ते 2 लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे लवंग माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगा. माता लक्ष्मी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.